नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. आज आहे गणपतींचा दिवस तिसरा. सो आज पण आपल्याला भरपूर जागेवर जायचं आहे. जेवढं गणपती आपल्या पाच दिवसाच्या आत होतील तेवढं करायचे आहेत, जेवढं म्हणजे आमंत्रण आले. मग त्यानंतर दहा दिवसाचे तर फक्त दोन तीनच आहेत. सो माझा बाप्पा
मग बोलवले.
कणाला बोलवले?
पाय पडायला आमंत्रण केले.
केव्हा बोलवलं तुला टीचरने?
शाळा चालू होती तेव्हा.
टीचर अशा बोलल्या का परी ये आमच्या इथे का सगळी पोरांना ये बोलली ना?
सगळे पोरांना
सगळ्या पोरांना ते कला तुम्ही तुम्ही दोघ्या कला खास आहे का टीचरच्या?
आम्हाला दोघींनाच सांगले, माझ्या मैत्रिणीला ना मला. हो.
सो चला आता पहिले परीच्या सोबत तिच्या टीचरकडे जाऊन येऊ.
नाही चालू आहे.
चालू करून दिला तुझ्यावर.
हा, शौक बडी चीज है. हो ना. हे आमचे मित्र.
योगेश दादा आपल्याला रस्त्याच्या मधीनच भेटलेला होता. तो म्हणता ब्लॉगमध्ये रे, त्याला ब्लॉगमध्ये यायचा होता म्हणून त्याला ब्लॉगमध्ये घेतला. आज आता घरच्या बिना खाल्याशा निघले तो पहिले जाता आता नारळ पाणी पिऊ, मग परीच्या टीचरकडे जाऊ. कोण नेणार इथं, आपलाच घर आहे. आता मी परींच्या टीचरकडे आलोय ना आमच्या काकांकडे आलोय. मेन म्हणजे परीची टीचर आहे म्हणून तिथे आलोय. हा परीच्या टीचरकडे आलोय आम्ही. व्हिडिओ बनवीत बनवीत यायचा. भाऊ बरा ना? चलो पहिले दर्शन घेऊन येऊ, नंतर खालच्यांशी. अरे हार घालतो का तो?
माझा नाही हात.
म्हणजे मग माझे व्हिडिओ काढ, मी घालतो. एक जण साईड घे.
हार काय?
हो
टीचर
परे पाया परे आता. परे तुझी टीचर कुठे आहे?
टीचर.
बस बस. अरे बाबा, आपण फोटो काढू का फोटो?
हा शालेन दाखवायला का फोटो काढ.
हा मग
ही परीची टीचर ना आमची काकी. हो हो
तुझं ब्लॉग हे करतो काय तू? मग
मजबूत मजबूत कॅमेरा.
नाही
गाइस खाना खाने आ गए.
हॅलो हॅलो
मला राग आले.
ती नाही पाहिजे.
हे बाई, तू ठेव तो मागा तर.
शाहून बघा ना.
शेवण बा.
बराच ब्लॉगिंग करना. हेलो गाइस, तो हमारे इधर खाना खाने आए हैं.
हो, चार हजार बापू बोलते, चार हजार ते देत दादा हो.
देव का रे सोंगे.
नाही आता का आता मला
काय पाहिजे?
अरे देत जा, तू टचील ना त्याला पुरा.
मम्मी.
झाला. सो गाईज, आता आम्ही आता जेवायला बसलोय. मोमोज आमची बघा कशी सुंदर दिसते. मोमोज इकडे, ही मोमोज बघा कशी सुंदर दिसतं. आता आम्ही कुठे चालले तू? हा, गणपती बघायला चालले. मग आत्याचे चालले पोवाला? आत्याचे काय पोवाला? हा, तुम्ही पावडर नाही लावली कला? पावडर नाही लावीत का कला? तू चालली? मी येऊ का? नको येऊ. सो मित्रांनो, आम्ही आता चाललोय शापूरला गणपतींच्या पाया पडायला आणि आपल्या कॉलेजचं पण काम आहे. येते तू? तू नाही, मी आम्ही चाललो. हा, बाय.
Pankaj Bhoir.
बस झाला.
पोलीस ठाण्यात.
सो आम्ही आलोय आता बिरवाडी. इथे न खूपच पकाच लांब आहे बिरवाडी. आपण मला वाटलं शापूरला जायचं, शापूरच्या भरपूर लांब आहे, वीस वीस किलोमीटर पुढं. <laughs> लय लांब आहे, एवढा लांब आलंय. हा काय तीन पत्ता चालू आहे. अरे एवढा लांब आहे तुमचा घर. हा सरळ गेला असता एवढा लांब आम्हाला आता काही येताना काही भेटला पण नाही.
हा रोड आहे ना, डायरेक्ट आहे.
ह्याला ओळखता का तुम्ही? मनालीला आपल्याला सोबत होता, त्यानंतर सांगू. आता इथून आपण निघतो शापूरवरनं. ए कुठे रे? बेरवाडी. बेरवाडीवरनं निघतो. बादशाह डॅम जवळच आहे. आता वाजले किती? पाच वाजलं, चार वाजलं. जाता आता आपल्याला पाच वाजतील. पाच वाजल्यानंतर मग वापस. हा चल.
सो मित्रांनो, आता घरी पोचले, जरासा आराम करतो न मग जाऊन दुकान उघडतो. आता संध्याकाळी जायचं, रात्री जायचं आहे lalbaghला. बघू, प्लॅन तर फिक्स नाही पण जाऊ lalbaghला. न त्याच्या अगोदर सुनील भाऊंचे जाऊन येतो. कोणचे या गणपती असतात. आता घरी आलो तर इथं ब आलती आमची तेवनी ब सगळ्यांना सांगतो घरी आलतो तर ब आलती. जाऊ जरा थोडासा आराम करतो पाच दहा मिनिटांना, मग दुकान उघडतो. आणि आता उघडायला गेला तर लगेच गर्दी घालतील.
हाय गाईज, आम्ही आता चाललेलो आहे lalbagh राजाच्या दर्शनाला आणि जस्ट पंकज भाई यांना पिकअप केला आणि राजभाऊ कधीच आलेले आहेत. आम्ही चौघे रेडी होतो, पण पंकज भाऊंना फोन लावत होतो, ते काय करत होते काय माहित जरा.
मी जरा आंघोळ करत होतो, आंघोळ करता करता टाइम लागतं.
पावडर पावडर लावलेली त्याने, गोरा वाटे पावडर करत होता.
हां,
ग्रूमिंग ग्रूमिंग करत होते वाटते ते.
थोडासा मेकअप बिकअप केले गोरा व्हायसाठी. आता चिकना झाल्यावर ना आली मी.
चला आता पुढे बघूया, चला बघूया, माहिती आहे
चला
आता आम्ही बायपास सोडत आहे.
का ती, चला बघूया.
आता ठाण्याला पोहोचल्यावर तुम्हाला
बायपास सोडत आहे
बाई
दाखवतो.
बाई. हो हो, lalbaghचा दर्शन आता होईल का? सो सो मित्रांनो, आता आम्ही lalbaghला पोहोचलेलो आहे.
हा भाऊ, होईल का?
गाडी पार्किंगला लावलेली आहे. आता दर्शन आता बघू. हा
आता फोन करतो मित्राला, lalbaghच्या मित्राला फोन करतो आता.
आता फोन करतो मित्राला दर्शनासाठी.
ही लाईन बघ, लाईन बघ, लाईन बघ.
ही लाईन बघू शकता तुम्ही, ही लाईन बघा, कवरी लाईन लागली. इथून अजून भरपूर पुढे लाईन आहे. मित्रांनो, आता इथं पक्की गर्दी आहे. मागं तर लाईनीन लाईनीन लागला म्हणजे अख्खा दिवस जाईल. तर बघू आम्हाला पुढे जाऊन डायरेक्ट दर्शन भेटतं का नाही. तसं आहे, आपला मित्र आहे lalbaghचा, तो आपल्याला डायरेक्ट दर्शन करून देणार आहे. आपल्याला म्हणजे आम्हाला, तुम्ही येऊ नका, नाही तर तुम्ही याल बोलते पंकज चल माझ्या बरोबर, असं होणार नाही.
फोन करू नका, करून दे रे,
असं होणार नाही, फक्त आमचाच दर्शन होणार आहे. एकच वेळा सांगले त्याने, त्यांनी पण आम्हाला दोन माणसं सांगलेले, आम्ही चार पाच माणसं आहोत.
मस्ती नाही करत, सिरियसली बोलतो.
सिरियसली बोलतो. आता समोरच्या गेल्यावर बघू, त्याला पण दाखवतो.
आला चौकीचा राजा.
वाटल्यास तुम्हाला स्क्रीनशॉट बी देतो.
<laughs> वाटलाच तुम्हाला स्क्रीनशॉट पण भेटेल. हो, पाहू शकता गर्दी गौरी आहे. ही लाईन आता कमसे कम एकच किलोमीटर जास्त फिरून लाईन आलेली लाईन आहे.
आणि ते कंची लाईन आज समजवी नाही काही.
कंची लाईन आहे, येतात माणसं चढताना उतरताना कंची लाईन एक्झॅक्ट समजव पण नाही एवढी लाईन आहे. ही गर्दी बघू शकता, कवरी गर्दी आहे. कंटेंटची कमी नाही आहे. किती दिवसात, दोन दिवसात, तिसऱ्या दिवसाचा ब्लॉग इंटरेस्टिंग झाले माझा.
आणि अजून अजून काही बोललं नाही का आम्हाला बी जा व्लॉग मध्ये जा, काही बोलत तर नाही, नुसतं जा आम्हाला, जा आम्हाला जा.
म्हणजे बोलत तर नाही नुसतं खाली ब्लॉगमध्ये ज्या ब्लॉगमध्ये जेवून करू का करेल का नुसतं हाय सगळं हाय हाय करतील, हाय बोलून का भेटणार?
हा ना, काही बोलतच नाही. हाय हॅलो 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 त्याच करता, काही बोलायचं त्यांचं याच नाही काही.
काही हेच नाही, नुसतं खाली हाय हॅलो हाय हॅलो याच्यान का होतं. जरा आम्हाला पण असं बोलायला पाहिजे ना, इंटरॅक्शन झालं तर.
असं हात करतील, असं हात करतील, काय हॅलो चला.
जर माझ्याशी इंटरॅक्शन होईल तेव्हाच माझे ब्लॉग चांगले होतील ना.
हो ना, काय बोलतच नाही, लोकांना कंटेंट पटणार नाही यांच्यामुळं.
हे काही बोलतच नाही, नुसतं आम्हाला ब्लॉगमध्ये जे
मग काय व्ह्यूज कमी होतील, एंगेजमेंट आहे तेवढी पण जाईल, ती पण जाईल.
आता तेवढी पण जाईल. थांब थांब, काय दिलं? <laughs> आहेत पार्टी आहेत.
आहे पाटे आहेत.
आता आपण पण बघू.
आणि काय
गर्दी बघा तुम्ही, गर्दी.
आमचा मित्र येतोय बरं, फोन केला त्याला.
आमचा मित्र आहे का पण तो आमचीच खाली सेटिंग करेल, तुमची नाही करणार. तुम्ही येऊ नका आमच्या भरोश्यावर. आणि आम्हाला फोन बिन आम्हाला फोन
येऊन दे, येऊन दे.
आम्हाला पण जय,
पण नका, आम्हाला फोन बिन नका करू हा का, पहिलेच सांगता.
आम्हाला पण जय, आम्हाला पण जय. हॅलो हॅलो आहे
हॅलो हॅलो, आम्हाला पण जे नाही. राज आपला कंटेंट देणारा माणूस आपला
आमच्याकडे मामा पण आलाय.
मामा, आपला मामा राज मामा. या समोर समोर. हा
बघू शकता तुम्ही आता मामा आलाय. मामा दाखव मामाला.
हे आमचे मामा
आमचा आता मित्र येतो प्रसाद म्हणून आहे, लालबागचा मित्र आहे माझा दोन वर्षापूर्वीचा. त्याला कॉल केला आहे, तो आता येतोय. तर बघूया काय होतं पुढे. तो घ्यायला येतोय.
घ्यायला तर आम्हाला दर्शनाला आतमध्ये नेणार आहे. तुम्ही अपेक्षा करू नका, पहिले सांगता हो का. <laughs>
येतोय आता आम्हाला दर्शन करायला.
Member of Lalbaug
Member of Lalbaug
parliament, big member of सध्या त्यांचे खूप पिल्लर
पिलर नाही,
I D वाला माणूस आहे आमच्याकडे. I D आहे तर मध्ये
I D नाही, कंचा क बोलतात त्याला, ग्रामपंचायतचा क वार्ड क्रमांक बेचाळीस.
वार्ड
अरे वार्ड क्रमांक फोर्टी टू ला बेचाळीस थांबलोय.
आता वॉर्ड मेंबर येतोय.
आमच्याकडे हाफ तिकीट पण आहे, बघू शकतात.
काहीच बोलत नाही.
वो वॉर्डचा अध्यक्ष येतोय आता आम्हाला घ्यायला. हे थांब, पाणी घेऊन दे. इडल्या नको, पाणी पण दे पहिले.
याला इडल्या घ्यायच्या, मला बोलते भूक लागली, इडल्या घ्यायच्या बोलते म्हणा.
झाली याची याची नाटकं चालू झाली.
इडल्या
हॅलो,
आता पुढे गेलो सांगेल मला या खायचा, मला त्या खायचा.
हो आता पोचलाय.
तुला काय सर?
खाव खाव, थांब थांब, खाव सगळा खाव.
यो शिंगावाला कोणतरी येले तर बघू शकता तुम्ही, शिंगा लावून फिरतो यो.
तर बघू शकता आम्ही वेट करत आहे. आम्ही लालबागला पोहोचलेलो आहे.
प्रसाद म्हणून मुलगा येतोय आता.
सनी भोईरचा एक फ्रेंड येतो, तो आम्हाला घेऊन जाणार आहे.
फॅन आहे सनी बोर्डचा फ्रेंड नाही, फॅन आहे फॅन.
फॅन लोक
सनी भोईरचा फॅन आहे भाई, आपल्या भावाचा फॅन आहे तो, त्याने आम्हाला बोलवले. हा अनंत अंबानीचा फॅन आहे. हा बघा अक्षय भोईर अनंत अंबानीचा फॅन, तो फोटो करतो.
हा सनीचा मित्र आता जोडीला आलाय आपल्याला घ्यायला. सो मित्रांनो, आता आम्ही आता वेगळ्या गल्लींचे आलोय दर्शनाला.
भाऊ भाऊ झालेले आहे दोघांची तब्येत तब्येत बघू शकता तुम्ही.
भाऊ भाऊ तब्येत बघू शकता अक्षयची, भारी वाटतं डायरेक्ट.
भाऊ
लय गर्दी आहे, लय बेकार गर्दी आहे तशी सध्या.
आम्हाला आता प्रसाद भाऊ भेटलेला आहे, त्याच्यामुळे टेन्शन नाही आम्हाला.
भाऊ प्रसाद भाऊचे मला आपल्याला टेन्शन नाही, जरा मस्त आरामचे आपण जाऊ शकतो.
तो मागचा गेट आहे ना लेफ्ट साईडचा तो.
सो मित्रांनो दर्शन करून झालेलं आहे, फोटो काढायला भेटला नाही, डायरेक्ट ढकलला आपल्याला पुढं, कॅमेरा पण चालू करून न दिला
काहीच काढून नाही दिला. दर्शन घ्या पटापट निघा
ना निघा. मित्र होता म्हणून आता चला निघतोय
ना. सेटिंग मध्ये होता म्हणून आम्ही पण काय हे नाही केला, दर्शन घेतला पहिले. फोटो व्हिडिओ होत राहतील, पहिले दर्शन घेतला.
आणि निघलो.
अरे खूप गर्दी आहे, काहीच कोणाचा काहीच पत्ता नाही. एकदा जर लाईनीतून सोडला, दर्शन झाला तर झाला.
आता आम्ही इथं आहोत ना, ते तिघं कुठे आहे ना आता बघायला लागतील आम्हाला, बाहेर जाऊन भेटतील त्यांना, तिघांना जाऊन गवसायला लागल. सो मित्रांनो आता lalbaghचं दर्शन झालं, आता चिंचपोकळी चिंतामणीचं दर्शन घेऊ. हा असा गेट एकदम मस्त सजवले, सुंदर असा सजवले गेट. माझावाल्याने एवढी ॲडव्हर्टाइजमेंट केले का हिसाबाच्या बाहेर, आखा माझावाल्याने सजवले. अक्षय साई येत तर थोडीशी पेटपूजा करून घेऊ, ते यायला कवरा टाइम लागते तर का गपचूप गपचूप त्यावेळी ब्लॉग बघल्यावर समजेल आपण गपचूप गपचूप खाऊ.
गपचूप त्यावेळी आता इकडे फोटो व्हिडिओ करतील.
भाई आमचा फोटो नाही आला, आम्हाला वाईट वाटतं. आता सुजल बोलतं मी वापस येईन,
वापस जाईन मी आता उद्या परवा जाईन, उद्या परवा
तो वापस जर आपण राहू घरी, घरचे घरी फोटो काढायला नाही भेटला. यावेळी करल्यान की नाही बघू आता समजेल झाल्यावर.
तर आमचं दर्शन झालेलं आहे आता lalbaghचं एकदम व्यवस्थित चरण स्पर्श दर्शन झालेलं आहे. आणि आता आम्ही बोबा पितोय, बोबा प्यायला आलोय. बघू शकता पंकज आहे हो ना सेटिंग इथं नंबर दिले ना त्यांनी.
इथं ग इथं सेटिंग आहे ग. चल मग,
तर आता आम्ही चाललोय चिंतामणीला. इकडे पण आमचा एक मित्र आहे, त्याला फोन करतो आता. आता आम्ही फोन करून जायला लागतो आम्हाला.
ज्याला कोणाला यायचं असेल सनीला फोन करा, त्रास द्या बघा.
आता मेसेज आलेला आहे इथे आकाश पाटीलचा, बरोबर ना? आता काय
ज्याला कोणाला यायचं असेल ऑफिसला या आपल्या, डील करू.
ऑफिसला आहे आमच्या, बिल करू आणि नेऊन जाऊ तुम्हाला.
मोठ्या करोडो में खेलेंगे.
भेटलेली आहे. सो आम्ही चाललोय. ही लाईन आहे, ही लाईन बघू शकता तुम्ही, फुल गर्दी आहे.
फुल गर्दी आहे.
आम्ही डायरेक्ट चाललोय, अख्खा खाली, अख्खा लाईन खाली आहे.
आमचा मित्र आहे कोणतरी चावडा मित्र आहे आमचा,
चावडा मित्र आहे सनीने दोन दोन मित्र बनवून ठेवले आहेत. <laughs> व्ही आय पी माणूस आहे सनी.
मोहिल चावडा
मोहिल मोहिल चावडा, मोहिल चावडा.
महेश चावडा. बघूया कुठे आहे तो आता.
आता तो कुठे आहे बघू, त्यांनी बोलवले आम्हाला इथं.
बंद केला आता पुढे दाखवतो तुम्हाला.
सो मित्रांनो आता आम्ही अजून तीन टप्पे पार करीत आले मोहिलचे,
चावडा आता दुसरं कोण कोण माहित
मोहित चावडा,
मोहिल चावडाच्या नावाने तीन टप्पे पार केले. मोहिल अजून
मोहित चावडाला, मोहित चावडाचा फोनच लागायला ना, कौशल फोन होता मी.
त्याचा फोन लावायचा, आम्ही त्याच्या नावाने खाली पुढे चालत चाललो आहोत. वापस अजून एक गेट आला,
आता काय
नाही नाही इथेच असेल तो.
इथून आतमध्ये आहे.
हा
हा, आता तिसऱ्या गेटवरनं डायरेक्ट आतमध्ये आहे. फक्त भेटला पाहिजे तो. भाई गर्दी केवढी वाढली बघा लगेच. एक मिनिटात हे ती लाईनच बंद केली म्हणून यावर गर्दी आली. सो मित्रांनो गर्दी वाढली, आम्ही कल्टी मारली, आम्हाला नाही दर्शन करायचा, लांबून दर्शन घेतला, जवळ जाऊन नुसता फायदा नाही. इथून जे डायरेक्ट मेंबर वैतागलं, मुख दर्शनच केलं आम्ही.
दर्शन मुख दर्शन.
हे मेंबर डायरेक्ट वैतागले डायरेक्ट.
हे बघ गेटच खोलणार रे.
हे अख्खा गेटच खोलला निघून आम्ही इथून पास करून आलतो ना. आता इथं दीड वाजलं, आता घरा जाऊन बघा आता शेलतन ग शालत असले तर आपण पण शालू कालण्या जिंकल्यान. आजचा बघू कसा ग.
रास्ता ब्लॉक कर दिया है, ये क्या सिस्टम है? आमचं दर्शन झालेलं आहे चिंतामणीचं. आता आम्ही निघलोय बाहेर.
लांबून लांबून दर्शन झाला का नाही तर तुम्ही बोलाल lalbaghचा डायरेक्ट चरण झाला ना, इथून लांबून झाला. नंतर ते सर्व एकसाथ सोडले, आमचा मोबाईल गायब झाला,
गर्दी बघून आम्ही पळालो डायरेक्ट. जवळ होतो देवाच्या तरी पण ह्यो दाबादाबी होती नुसती याच्याने.
मोबाईल गायब झाला. मोबाईल गा मोबाईल भेटला असता तर झाला असता आमचा. त्याचा फोन पण बंद झाला आता, चार्जिंग संपले सर.
ते नेटवर्कच नाही यायची.
सो चला आता बाय बाय, घरा जाऊन भेटू.
दुनियाभरची गर्दी आहे.
अक्षय साना गवसू.
दुनिया का तिकडे
इथं खायच्या वस्तू बघून आम्हाला समीर भाऊची आठवण आली. तो आ-
चाट मा चटपटा खायला येशील समीरा बोला.
चटपटा खावला असं त्याला चटपटा दिसला ना तर आम्हाला डायरेक्ट समीर भाऊची आठवण येते. त्याला आवरा पट्ट्यानं चटपटा, तो डायरेक्ट अटॅक करतो, अटॅक चटपटा दिसल्यावर. सो मित्रांनो आता आम्ही इथून निघालेलो आहे, आता घरच्या घरी जाऊ.
आम्ही निघलो आता घरात जायला.
वाजले पण कशी दीड वाजल्यान. घरी पत्ती खेळत असेल तर पत्ता गेलो, नाही तर मग मोकात जाऊन झोपू, उपाय नाही दुसरा काही, दुसरं काय जाऊ नाही शकत.
किती टाइम लागेल याला? ट्रॅफिक असते ते एक तास.
आता उद्यापासून आपले गणपती जागवाचन.
नाही नाही घरात मी डायरेक्ट.